नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे काळी आई नाळ मातीशी या युट्यूब चॅनल मध्ये. आणि आपला आजचा विषय असा आहे की आपल्याकडे दोन प्रोडक्ट आहे, याबद्दल आपण त्याबद्दल थोडंसं जाणून घेऊ त्या प्रोडक्ट बद्दल. तर त्यामध्ये पहिला प्रोडक्ट आहे आपला लायरो फायकोराईज म्हणून आलेला आहे. हा बायोस्टिम्युलंट प्रोडक्ट आहे, इनेरा कंपनीचा प्रोडक्ट आहे. आणि दुसरा जो प्रोडक्ट आहे तो त्याच कंपनीचा, इनेरा कंपनीचा, तो प्रोडक्ट आलेला आहे लायरो फायटो ब्लेंड म्हणून. हे दोन्ही प्रोडक्ट बायोस्टिम्युलंट म्हणून काम करतात. तर जो लायरो फायटो ब्लेंड म्हणून आलेला हा प्रोडक्ट आहे, तर हा प्रोडक्ट दाणेदार मध्ये आलेला आहे की आपण 20-20-0-13 झालं, त्यानंतर DAP 10-26-26 या खतामध्ये त्याला आपण मिश्रण करून टाकू शकतो. आणि दुसरा आलेला आहे की ज्याच्या आपण फवारणी करू शकतो. शेतकरी बंधूंनो, आता ही जे बॅग आलेली 5 केजी मध्ये, तर ह्या 5 केजी बॅग ही दाणेदार पद्धती म्हणजे दाणेदार आहे. हे आपण कोणत्याही दाणेदार खतामध्ये मिक्स करून आपल्या पिकाला एकरी 5 केजी देऊ शकतो. आणि त्याच पद्धतीने जे लिक्विड मध्ये यांचं आलेलं आहे त्याचे एकरी प्रमाण 500 ml आहे. प्रतिपंपास तुम्ही 30 ते 40 ml याचा यूज करू शकता. आणि एकदम बेस्ट प्रोडक्ट आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी याच्यावर फवारणी, माझ्या सांगण्यानुसार बऱ्याच शेतकऱ्यांनी फवारणी घेतली, त्यांना पण एकदम बढिया रिझल्ट आले. आणि आपण तेच प्रोडक्ट शेतकऱ्यांना रिकमेंडेड करायला सांगतो ज्याचा आपण अनुभव घेतलेला आहे किंवा ज्याचा आपण रिझल्ट घेतलेला आहे. तर आपण याच्या कार्यपद्धतीची हे कशा प्रकारे काम करतं आपल्या पिकासाठी, तर आपण ती कार्यपद्धती जाणून घेऊया. तर यामध्ये प्रथम अन्नद्रव्ये, द्वितीय अन्नद्रव्ये, त्यानंतर काही थोड्याफार प्रमाणात IBA, त्यानंतर सीवीड, या सर्वांचं एकदम बढिया मिश्रण आहे. शेतकरी बंधूंनो, तर आपण आता जाणून घेऊया थोडक्यात की हे आपल्या पिकावर कशा प्रकारे काम करतं. तर ज्यावेळेस आपण याची फवारणी करतो किंवा आपण याला खताद्वारे, दाणेदार खताद्वारे आपण आपल्या पिकांना देतो, तर पहिले काम हे आपल्या पिकांना बूस्ट करण्याचं करतं. पहिलं काम याचं आहे आपल्या पिकांना बूस्ट करणे. त्यानंतर हे आपल्या पिकांमध्ये प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया आहे त्याला वेग आणतं किंवा त्याला गती देतं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की पिकामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया किती महत्वाची असते आणि हे त्यालाच गती देतं आणि त्याला वेग आणतं. यामध्ये याचं दुसरं कार्य असं आहे की अन्नद्रव्यांचं जे संतुलन आहे, पिकामध्ये अन्नद्रव्यांचं जे संतुलन असतं त्याला व्यवस्थित ठेवणं हे बायोस्टिम्युलंटचं काम असतं. आणि त्याच प्रकारे हे जैविक प्रकारे जे आपल्या पिकामध्ये होणाऱ्या किंवा मातीमध्ये होणाऱ्या जैविक प्रक्रिया आहे त्यांना प्रोत्साहन देण्याचं हे काम करतं. त्याचनंतर याच्या फवारणी केल्यानंतर म्हणजे लागवडीनंतर 20 ते 25 दिवसानंतर फवारणी केल्यानंतर याच्या आपल्याला लगेच रिझल्ट दिसायला सुरुवात होते. जास्तीत जास्त फुले, जास्तीत जास्त फुटवे आणि जास्तीत जास्त फळ सेटिंग हे एकदम परफेक्ट आणि बढिया असे रिझल्ट तुम्हाला यापासून दिसायला मिळतील. पण हा तर शेतकरी बंधूंनो, हे आपल्या पिकासाठी असं अत्यंत प्रभावी असं बायोस्टिम्युलंट आहे आणि याच्या वापराने आपल्या उत्पादनात 100% भर पडल्याशिवाय राहणार नाही. तर माझी सर्व शेतकऱ्यांना आवर्जून विनंती आहे की त्यांनी हे एक वेळ वापरावं आणि याचे रिझल्ट घ्यावे. हा, आणि शेतकरी बंधूंनो, आज आपला पहिला ते हा दुसरा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलचा, काळी आई नाळ मातीशी. तसंच शेतकरी बंधूंनो, अशा नवनवीन शेतीविषयी नवनवीन माहितीसाठी आणि काही अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. आणि 100% म्हणजे 100% तुम्हाला प्रत्येक वेळेस नवीन अपडेट ही शेतीविषयी अपडेट ही मी तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. आपला शेती मित्र संतोष बर्डे. जय जवान, जय किसान.